आता ह्याला डबल पिशवी लावायची आणि फायनल पिशवी. मला तर झोप आहे, तीनच वाजता. शंभर साडी फायनल केली तुमच्यासाठी, कलर पण छान छान काढले. आता साडेबारा वाजलेत बघा आणि आता एवढ्यात आले. कपडे भांडे सगळं तसंच आहे, फक्त किचन आवरलं, पुसून घेतलं किचन वाटा आणि घरं झाडले. तो परत ह्यांनी आलं गाडी घेऊन. मला म्हणलं तुला ये म्हणलं होतं, मागणं का आले नाही? म्हणलं तुम्हीच म्हणलं गाडी घेऊन येतो. एक तर चुलू पण वाटत नव्हतं. तर इथं कांदा घेतला तो होतो, पिशवी पण हातरली आणि जसा थोडा थोडा होईल तसं उन्हात टाकायचा वाळायला. हळकून खोबरं हे भाजायच्या आधी, वाळून तर काय होत नाही, कापला की लगेच भाजायला टाकावं लागतं कढईमध्ये. आला का दप्तर घेतलं का तुला? घे म्हणलं होतं अभ्यासाला. ह्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतंय. उद्या सोमवार पेपर आहेत बघा, उद्या मराठीचा पेपर लेखी, उद्या सोमवार आहे, आज रविवार आहे.
शुक्रवार.
तर चला मी घेते कांदा कापून, पूजा फुडते घरात हळकुंड.
आज सुट्टी होती आम्हाला, सुट्टी. आज आम्हाला सुट्टी होती मम्मी, सुट्टी.
हां ह्यांनी गेला सरपण आणायला, तोपर्यंत कांदा हे ओतून घेतला, चिरायला सुरुवात केली इकडं. आता निम्मा कांदा चिरून मी उन्हात टाकला. इथं सामान भाजतात ह्यांनी तोपर्यंत. आणि इकडं आज एकटं सामान भाजतात, कारण कांदा चिरायचा लय शिल्लक बाकी आहे अजून. आणि आता दुर्गाला पिहूला घेऊन मी चालले पोलिओ पाजाय आणि लसूण पण फोडलाय आणि तेल लावून उन्हात टाकलाय. तर
त्यातलं सामान कुठं बाकी आहे? मेथी, तिळ आणि मेथी कुठे आहे?
हा ते घरात वेगळं ठेवलं, ते भाजत नाही ना म्हणून वेगळं ठेवलं असं. तर पूजाला म्हणलं होतं जा दोघीला घेऊन, मी चिरते कांदा राहिलेला पण. तर ते म्हणले नको तुम्हीच जावा, मी तोवर कांदा सोलून ठेवते, थोडा आहे ते आल्यावर कापू. आता तो टाकलाय बघ. चला पिवड्या पिऊ, चला दोघे जण चपल्या घाला चला. कुठं नाही बाबा, बसा घरी तुम्ही दोघं, तुम्ही वैताग देता. चल लवकर आल्यावर खा. दुर्गा चप्पल घाल पिऊ. आणि इकडं टाकलाय कांदा, म्हणलं असा ढीग घालूस तर उन्हात हडकाय टाकावं तेवढंच. आणि लसूण टाकलाय खाली, गोणीवर टाकला होता पण कोबाला तापलाय म्हणून आज खालीच टाकलं, कधी तर सोलायचंच. चला पिवड्या, तर कशी रडायला लागली होती. ते तर छोटं बाळ होतं, दारातनच पळाली, त्याला इंजेक्शन देत होतं त्या मॅडम बघा. तर हे बघूनच पळाली, ह्याला आडवी घेतली मग पोलिओ पाजला, ह्याचं बघून दुर्गा रडायला लागली. तर इकडं सगळं ह्यांनी सामान भाजलंय, एका मिनिटाचं पण काम नव्हतं अंगणवाडीत, तर सकाळपासून तेच रखडलं होतं. कांदा टाकलाय भाजाय, एक ताट भरून कापायचा कांदा. ह्यांनी म्हणतात सामान भरून दे, मग कांदा कापा बस. त्यांना सामान भरून दिलं बघा सगळं भाजलेलं त्यांनी. आणि इथं आता मी कांदा भाजते. कांदा भाजत भाजत बघा मला अजून लसूण फोडायला आला ह्यांनी थोडा, आणि कांदा पण चिरायचा थोडा, पूजाला चिरा लागायचा. एक ताटले बरं चिरायचा आहे, बाकीचं आम्ही दोघींनी मिळून चिरला होता. तर इथं जाळ पण लय लागलाय, तर म्हणलं लसूण इथंच फोडायला आणावं थोडा अजून.
ह्याला सारखं हलवत बसावं लागतंय. फुलताना पण तापलं. ह्यांनी चालल्यात बघा सामान घेऊन कुटायला. हे म्हणलं पटकन माघारी, म्हणजे तुम्ही कांदा भाजता म्हणलं, बाकीचं लसूण सोलाय अजून उशीर लागणार आहे. तर बघितलं सकाळपासून आम्ही कांदा लसूण हे सगळं नीटनाटकं करत होतो. ह्यांनी एकट्याने सामान भाजलं, मी पण मदतीला नव्हते चुलीपुढं, कारण इकडं कांदा पण कापायचा होता आणि लसूण पण सोलायचा होता. डबल डबल कुटाळा झाला, डबल कांदा चिरला तर डबल लसूण फोडून वाळाय टाकला त्याला, त्यात सगळंच बघावं लागलं. आणि आज ह्यांनी एकट्यानेच केलं बघा. आता पावणे पाच वाजल्यात आणि आता सगळं झालंय. सगळं भाजून तसं ह्यांनी नेऊन नेऊन देत होतं. मिरच्या पण आधीच कुटाय दिल्या होत्या, कालच भाजाय आम्ही टाकल्या होत्या येता येताच. आणि मग त्यांनी आधी दुपारी मिरच्या कुटल्या, बाकीचं सामान मागणं. आता कांदा मगाशी घेऊन गेले होते, आता फक्त मसाला मिसळायचा राहिलाय. तर आता ह्यांनी एवढ्यातच आलं बघा, मगाशी लसूण आणि कांदा घेऊन गेलते. आता थोड्या वेळाने मसाला आणायचा बघा कुटल्याला. आणि आता मी एवढ्यात बघा कांगवा फिरवलाय डोक्यानं. कालच्यापासून विणी नाही, शनिवारी पण नाही घातली, आज रविवारी, आज पण विणी नाही घातली. नुसता कांगवा फिरवला आणि केसावर टांगला. घरी जाऊन तेल लावून विणी घालावं म्हणलं. आणि पूजा आता थोडी भांडी आहेत ते घासते टपन ती ते म्हणले राहू द्या ताई घासते मी. आणि झाडून हे काढलं आणि आता जायचं तिकडल्या घरी. आणि लसूण आणलाय, उद्या पण मसाला करायचा, आज रात्रभर पॅकिंग करायची. आणि इथं लसूण आणलाय ह्यांनी येताना, किती किलो आहे माहिती नाही मला, पण आत्ताच आणलाय. तर घरी जायच्या आधी म्हणलं लसूण फाडावं आणि तेल लावून ठेवा, म्हणजे उठलं उठलं उद्या सकाळ पूजाना लसूण उन्हात टाकल. एका तासाभरात वाळतो, पण जरा उशीर लागतो असं लसूण निघायला. दोन तास कंप्लीट वाळला ना लय भारी, पंधरा वीस मिनिटात सगळा लसूण सोलून होतं आदळून. मग सोपं पडत ना सकाळ वाळाय टाकाय लसूण. तर लसूण त्यातला थोडा म्हणलं फोडून ठेवावं. घरी यायला सहा वाजल्या. आल्या आल्या कपडे धुतले, घरातला पसारा एवढा तेवढा आवरला होता पटापटा. नंतर पूजाने मी भांडी घासली थोडी होती ते पाणी आल्यानंतर. आणि आता इथं बघा मी भाजी करायला लागले, मसाला भरायचा आणि स्टिकर आणायला चिकन आणलं या. आणि इथं भात पण केलाय. चिकन मी उकडून घेतलंय मिठाच्या पाण्यामध्ये कांदा हळदी टाकून. आणि तर भाजी करायची तिखटाची बघा. तर मी सामान पण घेतलंय फुटाणे आणि लसूण आणि थोडंसं फुटाणे घेतलं, बाकी सामान काय नाही, खोबरं नाही, अद्रक नाही टाकणार, कोथिंबीर नाही, काय नाही. माळवं संपलंय घरातलं. तर इथं मसाला तळ तळून घेतलाय बघा. आणि मस्तपैकी असं तेल सुटलंय, दोन तीनच वस्तू टाकल्यात. तर भाजी झाली बघा. आणि आता इथं आम्ही पूजा मी मसाला पॅकिंग करायचा होता म्हणून मसाला भरायला दहा पुढं भरलं आणि बास केला. तर आता म्हणता का बास केला, तर आपली मसाला पॅकिंग करायची मिशन आहे ना, ते बघा एक जणांनी नेली, आता छान बघा आणायला गेलो होतं आणि ते गेल्या दोघं पण बाहेर. तर त्यांनी सांगितलं दहा वाजता येणार आहे टायमिंग लागणार. मग ते दहा पुढं असं झाकून ठेवलं आणि गाठण मारून ठेवलं. पूजा तर गेली घरी, तिला पण भाजी आणि भात दिला. आणि जेवायला काय एवढे जण नव्हती, आम्ही दोघं तिघी आणि पोरच होती बघा. आता आम्ही चाललोय बघा साड्या आणाय, ह्यांनी आणि मी. ह्यांनी म्हणलं दार लाव तू, ह्यांनी गेला तर बाहेर फोनवर बोलत बोलत, म्हणून म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावा. तर बघा किती वाजलेत, पावणे दहा वाजत आल्यात बरं. तर चला साड्या बघू आणि आल्यानंतर मसाला पॅकिंग करायचा भरून डबल पिशवी लावायची आणि मग साड्याची पॅकिंग. आलो बघा कपड्याच्या दुकानामध्ये आणि आता इथं आम्ही साड्या बघा किती काढल्यात इथं. प्रत्येक क्वालिटीतली एक एक साडी दाखवली.
ते पहिल्या कांदा पाठवलेला आठ किलो दादा दहा किलो पैसे पाठव पाठवले म्हणून
तर मला ही साडी लय आवडली, ही एक आणि आणि ही एक बघा. तर आम्ही आता वेगळ्या डिझाईनच्या साड्या बघायला लागलोय. ह्या दोन तीन पण साड्या भारी आहेत. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखव, तुम्हाला पण आवडतात का.
दहा किलो
अजून फिक्स केलं नाहीत, बघतोय बघा, अजून दुसऱ्या बघायला लागलो.
खेडेगावातल्या लेडीजसाठी पाहिजे म्हणून देत आहे. खूप रिक्वेस्ट करून केली एक हजार बरोबर दहा किलो.
तर इकडं पण आहे बघा ही एक साडी. हा असे असे तुला घालायची का, अशी घालायची का, हं घालायची?
बाकीचं तुम्हाला मी किरकोळ ते संध्या चालू पंधरा
तर मस्त वाटतं ते कलर वर का, मला तर आवडलं. डिझाईन पण आहे, खडं पण आहे थोडं छोटं छोटं.
दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच किलो
तर अशी साडी तुला घालायची. हिचा नुसती घाई चालली आल्यापासून, बाहेर होतं दुकानात तेव्हापासून.
साडीची कलर कलर
हे काय ते काय होय.
लय.
हां भारी वाटतात कलर पण. बघू आता कुठल्या घ्यायच्या कुठल्या नाही. त्यांनी इकडं विचारतात. तिथं पाहू शकता बघा आता इथं सगळ्या साड्या काढून घेतल्या तर आता दुसऱ्यांदा मांडायला लावल्या, एक रील काढायची म्हणून. आणि मस्त अशा साड्या आहेत बघा, कलर तितकं छान आहेत ना, पहिल्यापेक्षा अजून भारी आहेत. तीन प्रकारच्या साड्या आणि पहिल्या बघितलेल्या पण आहेत आणि दुसऱ्या बघितल्या तर एवढ्या छान आहेत गुलाबी कलरच्या. आणि फिकट हे हे बघा सारे गुलाबी कलर मी काढल्यात आणि बाकीचं पण आमच्या दोघांची चॉईस आहे. आणि हे पण लई छान आहे, आतनं तर छान दिसते. भाऊजींना फोन करून बोलवून घेतलंय, गाडी आणली भाऊजींनी, शंभर साडी घेतली त्याच्यामुळं मग गाडीत टाकून साड्या न्यायच्यात. आणि इथं आता पॅकिंग चालू आहे, म्हणजे साड्या फायनल केल्यात. चला आता आम्ही निघालो घरी साड्या घेऊन. आणि आता भरपूर टायमिंग झालाय, भाकरी केल्या नव्हत्या, मसाला भरता भरताच गेलो होतो.
हम्म.
तर बाजरीच्या दोन भाकरी केल्या तिथं. भाकरी करून तर झाल्या आणि जेवायला तर किती भरपूर उशीर झालाय बघा. भाजी तर आधीच करून ठेवली होती, हातातलं काम सोडून जिकडं तिकडं चल म्हणलं की पळावं लागतंय.
करा.
टायमिंग तर बघा किती झालं. आता जेवण करायचंय आणि आता मसाला पॅकिंग करायचा आहे. हे झाले शंभर साडे बघा, तर गाडीमध्ये टाकून आणलं आणि आता हे मसाला भरता भरता गेलो होतो. आता संध्याकाळचे पावणे दोन वाजल्यात आणि आता एवढ्यात माझा मसाला भरून झालाय. आणि ह्यांनी पॅकिंग केली, ह्यांनी ॲड्रेस लिहित होतं, मी निम्मा निम्मा पुढं भरत होते आणि ह्यांनी लगेच पॅकिंग मारत होतं. दोनदा पॅकिंग केली, जसं भरण तसं. साड्या पण नीट ठेवायच्यात आता, साड्याची पॅकिंग सकाळ.
इथं ह्यांचं काम चालू आहे बघा, लिखाणाचं, ॲड्रेस लिहितात. किती राहिलं तो अजून?
हम्म.
किती राहिलं लिहायचं? आता ह्याला डबल पिशवी लावायची आणि फायनल पिशवी. मला तर झोप आहे, तीनच वाजता नाही तर अडीच तरी वाजता ना, अजून सगळा पसारा आवरायचा. डबल पिशवी लावून झाली आणि डबल पिशवी लावल्यानंतर पण बघा इथं पॅकिंग करावं लागते. तर ह्यांना मी लिहिता लिहिता ह्यांनी लिहित होतं ॲड्रेस, ह्यांना उठवलं लिहिता लिहिता, पॅकिंग करा म्हणलं तेवढं. तर आता इथं पॅकिंग चालू आहे. पॅकिंगला नाही उशीर लागत, दोन तीन मिनटंच लागतात. आता हे डबल पिशवी लावायची. पावणे तीन वाजल्यात आणि आताशी बघा सगळा मसाला पॅकिंग करून झाला आहे. डबल पिशवी लावली, फायनल पिशवी लावली आणि साड्यांची, आणि इथं इथं बघा साड्या ठेवल्या सोफ्यावरती. सकाळच्याला पॅकिंग करायची बघा. आणि आता सकाळच्यालाच घरं झाडा म्हणलं, एवढा तेवढा पसारा आवरला आणि बाकीचा आता तसंच ठेवणार आहे. सगळं सकाळ नीट करणार आहे, वैताग आलाय. तरी कागद हे मसाल्याची भरून ठेवली आणि इथं मसाल्याची पुढं पण लावून घेतल्यात बघा. सगळा माल करून तयार आहे. दिसाय केवढंसं दिसतं या, करायला बघा किती मेहनत लागते या, रात्रंदिवस जागावं लागतंय तेव्हा एवढं सगळं होतं या. तर चला मी झोपते आता. आणि राधू ओम झोपलात. ओम तर राणीच्या घरीच झोपलाय आणि राधू पण तिथंच होती, ती पण झोपली होती. तिला उठवून आणली, तिची शाळा सकाळ असते लवकर, त्याच्यामुळं. सगळीकडं कागदच झाल्यात तरी त्या पिशव्या बॉक्स हे सगळं नीटनाटकं ठेवून घेतलं. हे पिशवीचं ठिकं मसाला हे आता हे सकाळ झाडायचं. आता झाडायला काय होऊन जाईल, पण लय कंटाळा आलाय.